हॅलो, नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एका म्हणजे नवीन लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मी या चॅनलवरती डेली रुटीन, कुकिंग आणि ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग्स घेऊन येत असते. तर नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आजच मी पालक पालक आणि पनीर जे आहे त्याच्यापासून पराठा बनवलेला आहे एका वेगळ्या पद्धतीने, तर त्याची पण रेसिपी शेअर केलेली आहे, तर नक्की एकदा व्हिजिट करा चॅनलला. त्याचबरोबर बऱ्याचशा आणखी नवीन नवीन रेसिपीज म्हणजे आहेत, मी माझ्या पद्धतीने करते. तर नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि कशा वाटतात रेसिपी तेही सांगा. तुम्ही कशा पद्धतीने करा ते पण मला सांगा. आतापर्यंत एवढा सपोर्ट केला, आणखीन असाच पुढे पण सपोर्ट असू द्या. हाय, हॅलो, असाच सपोर्ट करत राहा माझ्या चॅनलला. हाय, हॅलो, माझं Foujiwife Bhagyashree या नावाने चॅनल आहे, तर त्याच्यावरती डेली रुटीन, कुकिंग आणि ट्रॅव्हलिंगचे वगैरे ब्लॉग्स घेऊन येत असते. तर माझी जी काही लाईफस्टाईल आहे तर ती मी याच्यावरती शेअर करते सगळी. तर नक्कीच व्हिडिओ आवडले तर लाईक करत जावा, शेअर पण करत जावा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हाय, आज मी पालक पनीर पराठा जो आहे तो केलेला होता, त्याची पण रेसिपी शेअर केलेली आहे मी आज, म्हणजे वेगळ्या पद्धतीने केला मी आज तो पराठा, तर त्याची पण रेसिपी शेअर केलेली आहे. आणखीन काही व्हिडिओमध्ये म्हणजे चेंजेस केले पाहिजेत किंवा काय, तर नक्की मला सांगत चला, जेणेकरून मी माझ्या चुका वगैरे सुधारेल. आणि आतापर्यंत असं सपोर्ट केलेला आहे मला, तर इथून पुढे पण असं सपोर्ट करा. तर काल होता फौजींचा बर्थडे. कालच म्हटलं होतं मी लाईव्हला येईन, पण काल काय झालं नाही मला येणं, कारण हर्षूची जरा तब्येत बिघडलेली होती. हर्षू थोडा आजारी पडलेला आहे, तर त्याच्यामुळं काय लाईव्ह यायला जमलंच नाही. मी काल म्हटलं होतं लाईव्हला येईन, आता जरा त्याला बरं वाटते. ते त्याचे बहुतेकदा हिरड्या वगैरे फुगलेत त्याच्यामुळे ना तो जुलाब पण करत होता आणि उलटी पण करत होता. आता बरं वाटते त्याला, म्हणलं झोपलाय तो आता, म्हणलं आता लाईव्हला जावं. कसे आहात सर्वजण? हॅलो, हाय. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? हाय. म्हणजे कसे आहेत व्हिडिओ तेही नक्की मला सांगा. चॅनलला एकदा नक्की व्हिजिट करा. कोणत्या रेसिपी आवडल्या तेही सांगा. तुम्ही ट्राय केल्या का ते पण सांगा. आणि काय व्हिडिओमध्ये आणखीन सुधारणा करायला पाहिजे तेही सांगा, जेणेकरून मी माझी चूक सुधारेल आणि असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Hi, hello. Like and hearts होऊन जाऊ द्या. Like and hearts, like and hearts होऊन जाऊ द्या. Like and hearts. Hi. Like and hearts होऊन जाऊ द्या. Like and hearts. Hello, hi. जेवण झालं का? आणखीन कोणकोणत्या रेसिपीज वगैरे पाहिजे आहेत तर नक्की कमेंट करून सांगा मला, मी देण्याचा प्रयत्न करेन. आणि माझे म्हणजे डेली रुटीनचे वगैरे ब्लॉग असते ते चॅनलवरती, त्याचबरोबर क्लिनिंगचे वगैरे. तर काल फौजींचा बर्थडे होता, तर कालच यायचं ठरवलं होतं मी लाईव्हला, पण सांगितलंच तुम्हाला ह्याच्या आधी की हर्षू जरा तब्येत ठीक नव्हती त्यामुळं आले नाही. हाय, हॅलो. कुठून पाहताय नक्की कमेंट करा. हाय, हॅलो.
चला तर मग नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चल तर हा लाईव्ह संपवते मी आता. Bye bye, good night, take care. भेटू नंतरच्या लाईव्हमध्ये.
मम्मी.